तर या लोकांनी जनता ही डोळ्यासमोर ठेवली, राजकारण कधी आणलं नाही विकास कामाच्या बाबतीत. परंतु दोन हजार नऊ सालापासून चित्र बदलत गेलं. मग ते आपल्या सोलापूर जिल्हा असेल, राज्याचं राजकारण असेल किंवा देशाचं राजकारण असेल, पूर्वी मतभेद असायचे लोकांमध्ये. आपल्या जिल्ह्यात तर मी जवळून पाहिलेलं आहे, वैचारिक मतभेद असतील, कारण बोटाने नुसत्या गुदगुल्या व्हायच्या. परंतु अलीकडे अशी राजकारणाची प्रवृत्ती झालेली आहे की ते गुदगुल्या करायला गेले की नखं बाहेर काढतात आणि ओरबाडे करून रक्त काढतात. अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्याच्या राजकारणाची, राज्याची आणि देशाची झालेली आहे. आणि अशी स्थिती झालेली असताना आज जी पिढी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये यायला लागलेली अठरा ते पंचवीस वयोगटातली, त्यांना हे पूर्वीचं राजकारणच माहीत नाही. आमची घरातली मुलं, त्यांच्या वयाची मुलं, म्हणजे अलीकडे एक नवीन शब्द आहे, मी तर ह्या दोन महिन्यातच ऐकला, जनरेशन झी म्हणतात त्यांना, काय काय मिलेनियम, काय काय असे वेगळे शब्द काढलेले आहेत त्यांनी. ह्यांना माहीतच नाही की राजकारणाचा सुसंस्कृतपणा कसा असतो, काय असतो. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या लोकसभा इलेक्शनला आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा, आदरणीय शिंदे साहेब तिघं अकलूजला बसले आणि त्याचे हादरे कुठपर्यंत बसले हे अख्ख्या महाराष्ट्राने आणि भारताने बघितलेलं आहे. आता विधानसभा जवळ येते. हा सुसंस्कृतपणा, ही राजकारणाची पद्धत नवीन पिढीला समजली पाहिजे. आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसासारखा योगायोग नव्हता, म्हणून आम्ही आजचा दिवस निवडला आणि हा कार्यक्रम आयोजित केला. मला आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सगळ्यांना सांगायची. गौतम बुद्धांच्या पाश्चात त्यांचे सर्व ग्रंथ असतील, हा विचार जगभर पोचवायचा म्हणून त्यांचे शिष्य एका नावेमधून ते ग्रंथ घेऊन चालले होते. त्या नावेत ग्रंथांचं ओझं, शिष्य शिष्यांचं ओझं एवढं वाढलं की बोट बुडायची परिस्थिती निर्माण झाली. आणि अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना आता बोट बुडणार म्हणून शिष्यांनी निर्णय घेतला की बोटीचं वजन कमी करायला लागते आणि आपल्यापैकी काही जणांना आहुती द्यायला लागते, उड्या मारायला लागते समुद्रामध्ये. म्हणून काही लोकांनी उड्या मारल्या, त्यातल्या वजन कमी केलं आणि वजन कमी करून बुद्धांचा समतेचा विचार हा जगभर पसरवला. आम्हाला आजच्या कार्यक्रमातून हाच विचार अख्ख्या महाराष्ट्रभर आणि देशभर पोचवायचा आहे की तुमच्या तिघांच्या माध्यमातून जे समाजकारण राजकारण मागे या जिल्ह्यामध्ये झालं, राज्यामध्ये झालं, हा विचार समतेचा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचवायचा आहे, म्हणून आजचा कार्यक्रम आम्ही निवडला. आणि त्याचबरोबरीनं जे खासदार सगळे निवडून आले अठराव्या लोकसभेमध्ये, त्यांचाही सगळ्यांचा सन्मान करायचं होतं. आणि आवर्जून मला या ठिकाणी सगळ्यांचे आभारही मानायचे होते आम्हाला की मला, प्रणितीताईंना आणि सुप्रियाताईंना, तिन्ही मतदारसंघातले लोक या ठिकाणी आलेले आहेत, आम्हाला तिघांना आपण भरघोस मताने निवडून दिलं, त्याबद्दलही आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानायचे होते. अधिक बोलत नाही, फक्त तीन मुद्दे राज्याच्या हिशोबाने मला या ठिकाणी मांडायचे आहेत, सगळ्याच नेते मंडळींना मांडायचे आहेत आणि माझे खासदार जे सगळे सहकारी आहेत राज्यातून या ठिकाणी आलेले त्यांना सुद्धा विनंती करायची आहे की पंढरपूर देवस्थान जे आहे आपलं विठ्ठल रुक्माईचं, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा देव आहे. आज एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, करोडो लोक वर्षभर येऊन जातात पंढरपुराला, परंतु आज सुद्धा पंढरपूरला दररोज रेल्वे नाही, दिवसाआड रेल्वे आहे, ती पण मुंबईवरून आहे. जर मराठवाड्यातल्या खासदारांनी रेल्वे मंत्र्यांना विनंती केली की मराठवाड्यातून जिथून जास्त वारकरी येतील तिथून डेली रेल्वे पंढरपूरला आली, विदर्भातून रेल्वे पंढरपूरला आली, कोकणातून रेल्वे पंढरपूरला आली, विशालदादा तुम्ही कोल्हापूर सांगली मार्गे पंढरपूरला जर दररोज रेल्वे आली आणि मुंबईतून जर दररोज रेल्वे आली, तर आपण सगळ्यांनी ही विनंती मान्य केली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य वारकऱ्यांना एक स्वस्तातलं साधन पांडुरंगाच्या दर्शनाला यायला जमल. बरेच वारकरी असे आहेत की दर पंधरा दिवसाचे एकादस करायला पंढरपूरला येतात आणि या माध्यमातून या तीर्थक्षेत्राला अजून एक मोठं स्वरूप निर्माण होईल. तर माझी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं सर्वच खासदारांना ही विनंती आहे. त्याच पद्धतीनं आवर्जून या ठिकाणी रेल्वेचा अजून एक मुद्दा राहिला की देहू आळंदी रोडपासून तिथं रेल्वे स्टेशन आहे, तिथून जर रेल्वे पंढरपूरला सुरू केली तर तो एक मुद्दा अजून चांगला राहणार आहे की जेणेकरून ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या समाधीचं दर्शन करून वारकऱ्यांना पंढरपूरला येता येईल. मध्यंतरी मी लोकसभेच्या अधिवेशनाला मग दिल्लीत असताना जुन्या खासदारांकडून तिथं काही गोष्टी ऐकल्या, विशेषतः गडकरी साहेबांच्या कामाच्या बाबतीत ऐकल्या.
तेव्हा तिथं सांगितलं गेलं की एक पूल बांधायचा होता. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की दोनशे कोटीचा खर्च आहे. मग गडकरी साहेबांनी I I T जेवढ्या भारतातले आहेत त्याचे प्राध्यापक आणि जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना तो एक टास्क दिला की अमुक अमुक पूल बांधायचा आहे, दोनशे कोटी आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी खर्च सांगितलेला आहे, तर हा खर्च कमी कसा करता येईल याच्यावरती अभ्यास करा. I I टीच्या प्राध्यापकांनी आणि त्या विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती अभ्यास केला आणि दोनशे कोटीचा पूल फक्त नव्वद कोटीत पूर्ण झाला, एवढी बचत झाली. या माध्यमातून मला आदरणीय जयंत पाटील साहेबांना मागणी करायची आहे, बाळासाहेब थोरात साहेबांना मागणी करायची आहे की आता आपलं सरकार येणारच आहे विधानसभा इलेक्शनला. महाराष्ट्रात अनेक दुष्काळी तालुके आहेत अजूनसुद्धा, तर देशभरातील I I टीच्या या इंजिनियर लोकांना महाराष्ट्रातला जो अतिवृष्टी होणारा जो भाग आहे, इथलं जे वाया जाणारे पाणी आहे ते पाणी कृष्णा भीमा स्थिरीकरण असेल, अजून काही तशा काही योजना करत करता येत असतील तर महाराष्ट्रातला कुठलाच भाग आपला दुष्काळी राहू नये असं या I I टीच्या लोकांना रिसर्च करायला लावावं आणि महाराष्ट्र शासनाने ती योजना उचलून सर्वसामान्य जनतेपर्यंत, शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी कसं पोहोचेल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. जाता जाता फक्त एक विषय सुचला, अनेक शेतकऱ्यांबरोबर बोलत असताना मी आपल्या सर्वांना या ठिकाणी तो वाचून दाखवतो. साहेब, शेतकऱ्याला माल घेत असताना
बोलून ऑडिओ देतोय, थांब टाईप करून टाक.
मग कीटकनाशक असेल, यंत्र असेल, बियाणं घेत असताना प्रत्येक गोष्टीवर जी एस टी भरायला लागतो, परंतु शेतकऱ्याला कुठं जी एस टीचा परतावा मिळत नाही. उपस्थित सगळ्यांनाच मला विनंती करायची, या जी एस टीमुळं उत्पादन करायचा खर्च सुद्धा वाढलेला आहे. यामध्ये लक्ष देण्यासारखी गोष्ट म्हणजे जी एस टीमध्ये बिझनेस टू बिझनेसमॅन असा व्यवहार केला जातो, बी टू बी व्यवहार झाला तर त्यास जी एस टी माघारी मिळतो बिझनेसमॅनला. शेतकरी सुद्धा शेतीसाठी खते विकतो, विकत घेतो आणि तयार झालेला आपला माल व्यापाऱ्याकडे विकतो. त्यावेळी मात्र शेतकऱ्याला त्याच्या खते, कीटकनाशके यावर दिलेले जी एस टी परत मिळत नाही. याचे मेकॅनिझम या जी एस टीच्या स्ट्रक्चरमध्ये दिसून येत नाही. याशिवाय इन्कम टॅक्स भरणाऱ्या नोकरदारांना सुद्धा मुलांची फी किंवा डोनेशन अशा गोष्टी पावत्या जोडल्या की त्यास टॅक्सवर रिटर्न मिळतो.
मात्र शेतकऱ्यांना स्वतःच्या कुटुंबासाठी वर्षभर पुरेल असा गहू स्वतः घरी ठेवला, ज्वारी घरी ठेवली तर त्याला जी एस टीचा परतावा मिळत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. तर मला सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण अर्थमंत्र्यांकडे मागणी करू, शेतकऱ्याला सुद्धा जी एस टी नंबर काढायला मिळाला पाहिजे, त्याला सुद्धा त्याचा माल विकलेला आणि त्याच्यावर मिळणारा परतावा घरी ठेवलेलाही असेल, खतं असतील त्याच्यावर भरलेला जी एस टी, या सगळ्या गोष्टीचा परतावा मिळाला पाहिजे. म्हणून मी या माध्यमातून पुनश्च आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सगळ्यांनी वेळ दिली, आमच्या नवीन पिढीला एक आदर्श निर्माण करून दिला या लोकसभा इलेक्शनच्या माध्यमातून. जिल्ह्याचं समाजकारण असेल, जे, जे राज्याचं समाजकारण राजकारण असेल, एक नवी दिशा, तुमच्या सगळ्यांच्या संस्काराची दिशा ही आमच्या पुढील पिढीला मिळावी म्हणून हा घाट आम्ही घातला. नवीन खासदार सगळ्यांना पाहावयास मिळावेत, त्यांचाही गुणगौरव व्हावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपण सगळ्यांनी आमच्या हट्टाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी तमाम सोलापूर जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं, आदरणीय मोठेदादांच्या वतीनं आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय धैर्यशील भैयासाहेब. यानंतर महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माननीय श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभ व्यासपीठावरती संपन्न होतोय. प्रथमतः आपल्या भारताचे माजी केंद्रीय कृषी मंत्री, माजी संरक्षण मंत्री, पद्मभूषण पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सत्कार युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की आपण या सन्मानाचा स्वीकार करावा.
नैराश्य नद में डूबते निज राष्ट्र की नव आस हो, नैराश्य नद में डूबते निज राष्ट्र की नव आस हो, कोई अलौकिक शक्ति हो, अभिव्यक्ति हो, उत्कर्ष का आभास हो, नवकाल की नव ज्योति हो, उत्कर्ष का आभास हो. मानो या न मानो, पवार साहब आप स्वयं में जीता जागता स्वयंपूर्ण इतिहास हो, जीता जागता स्वयंपूर्ण इतिहास हो. या सुंदर सोहळ्याच्या निमित्तानं शेतकऱ्यांचा जाणता राजा शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. शिवछत्रपतींची सुंदर प्रतिमा मूर्ती देऊन पवार साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माननीय श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
देशाचे नेते पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सन्माननीय बाळासाहेब थोरात, सन्माननीय मोठे दादा सन्माननीय विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ सन्माननीय प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
खूप छान ओळी आहेत. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखती. सन्माननीय श्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब भारतीय राजकारणातील एक ऊर्ध्व व्यक्तिमत्व. त्यांचा जन्म चार सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी झाला. महाराष्ट्राचे माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय ऊर्जा मंत्री, लोकसभेचे नेते अशा विविध पदांवरती त्यांनी कार्य केले. संघर्षशील राजकारणी अशी सुशीलकुमार शिंदे यांची ओळख आहे. इयत्ता आठवी उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी सामान्य नोकरीपासून आपल्या जीवनकालाला सुरुवात केली. एकोणीसशे पासष्टमध्ये बी ए पास झाल्याच्या नंतर त्यांनी नोकरी सोडून पुणे गाठले. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या समेत आल्यानंतर पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय शिंदे साहेब राजकारणामध्ये प्रवेश करते झाले आणि एकोणीसशे त्र्याहत्तर साली सोलापूरच्या करमाळा मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. बघता बघता यशाची शिखरे पादाक्रांत करत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तो सुवर्णकाळ होता ज्यावेळी सोलापूर जिल्ह्यामधील सन्माननीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब हे उपमुख्यमंत्री होते आणि आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर आंध्र प्रदेशचे सन्माननीय राज्यपाल म्हणून, या देशाचे गृहमंत्री म्हणून आणि या देशाचे सलग साडेसहा वर्ष ऊर्जा मंत्री म्हणून शिंदे साहेबांनी काम पाहिलं. शिंदे साहेबांच्या अलौकिक व्यक्तिमत्वाला आपणा सर्वांच्या वतीनं मानाचा मुजरा, लाख लाख सलाम. शिंदे साहेब, तुम्ही म्हणजे आदर्श नेतृत्वशीलता, नवशक्तीची विचारशीलता, कर्तृत्वाची भावसरिता, विचारांची आदर्शता, तुम्ही म्हणजे सौख्याची स्नेहाची परंपरा. स्नेहाची परंपरा या ठिकाणी निर्माण होते आहे. आपणा सर्वांच्या वतीनं सन्माननीय शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शिंदे साहेब, आपल्याला शुभेच्छा देताना इतकंच म्हणावंसं वाटतं, यशाची शुभ्र फुले आसमंती फुलावीत, यशाची शुभ्र फुले आसमंती फुलावीत, प्रयत्नांनी आपल्या लक्ष मने उजळावीत, भविष्याच्या वाटेवरती पाऊले सुरेख पडावीत. आम्हा सर्वांच्या शुभेच्छांद्वारे अशीच सत्कारे उत्तरोत्तर घडावीत. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय सुशील कुमार शिंदे साहेब यांच्या जीवन चरित्राच्या पुस्तकाचं प्रकाशन आदरणीय पवार साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. सन्माननीय सुशील कुमार शिंदे साहेब यांच्या जमीन जीवन चरित्राच्या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा आदरणीय पवार साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
राजकारणातील पाच दशके सुशील कुमार शिंदे, अतिशय सुंदर असं हे पुस्तक. याचे लेखक सन्माननीय संजयजी सोनवणे आहेत. शब्दांकन रशीद गिडवाई यांनी केलेलं आहे. प्रकाशक अरुण शेवते, प्रकाशक कुणाल राजेंद्र उमासे. आदरणीय पवार साहेबांच्या शुभहस्ते हा प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आताच भैया साहेबांनी उल्लेख केलेला सुसंस्कृत राजकारणातील पाच वर्ष.
यानंतर महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, आपणा सर्वांचे लाडके नेते आदरणीय विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील साहेब यांचा सत्कार सन्माननीय रामचंद्र सावंत पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. आदरणीय दादासाहेबांना विनंती करतो की आपण या सन्मानाचा स्वीकार करावा.
या उजाड माळावरती माझ्या देवानं केली फिरती, या उजाड माळावरती माझ्या देवानं केली फिरती, गोरगरिबांच्या अंगावरती पाचूचा शेला, देव माणूस देवळात आला असा ज्यांचा उल्लेख केला जातो. आपणा सर्वांचे लाडके आवडते नेते, महाराष्ट्राचे नेते, या महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, दादासाहेबांचा सन्मान मंचावरती या सुंदर सोहळ्याच्या निमित्तानं संपन्न होतो.
धन्यवाद. यानंतर काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा सत्कार शंकरराव माने देशमुख यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय बाळासाहेब थोरात यांना विनंती करतो आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर कोल्हापूरचे खासदार आदरणीय शाहू महाराज यांचा सत्कार अर्जुन सिंह मोहिते पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. खासदार आदरणीय शाहू महाराज यांना विनंती आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर सोलापूरच्या खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांचा सत्कार स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील आदरणीय दिदी साहेबांच्या शुभ हस्ते खासदार प्रणितीताई शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
सोलापूरच्या खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांचा सत्कार स्वरूपराणी जयसिंह मोहिते पाटील आदरणीय दिदी साहेबांच्या शुभ हस्ते शिंदेताईचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर खासदार ओमराजे निंबाळकर यांचा सत्कार रावसाहेब तात्या पराडे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर सांगलीचे खासदार सन्माननीय विशाल पाटील साहेब यांचा सत्कार शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. खासदार विशाल पाटील साहेब यांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर माननीय खासदार संजय देशमुख साहेब यांचा सत्कार प्रकाश आप्पा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. सन्माननीय खासदार संजय देशमुख साहेब यांना विनंती, आपण या सत्काराचा स्वीकार करावा. यानंतर खासदार निलेश लंके साहेब यांचा सत्कार मिलिंद कुलकर्णी साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. खासदार निलेश लंके साहेब यांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर माननीय खासदार भास्कर भगरे साहेब यांचा सत्कार दत्तात्रय भाऊ बेलारी भाऊ यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. भगरे साहेबांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा.
यानंतर खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा सत्कार सतीश बाबा माने देशमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. बजरंग बाप्पा सोनवणे यांना विनंती, आदरणीय गणपतात्या वाघमोडे साहेब यांच्या शुभ हस्ते बजरंग बाप्पा सोनवणे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
आणि यानंतर कार्यक्रमाच्या अनुषंगानं मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचा यथोचित सन्मान सोहळा सत्कार समारंभ समितीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होईल. आम्ही सत्कार समितीच्या सर्व सदस्यांना विनंती करतोय, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवरांचा आपण यथोचित सन्मान आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न करावा अशी विनंती करतोय. सत्कार समारंभ समितीच्या वतीनं या समितीतील सर्व सदस्यांच्या हस्ते विचारपीठावरील मंचावरील सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. आणि यानंतर कार्यक्रमाच्या अनुषंगानं मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमंत्रित करतोय प्रथमतः.